ट्रेन ज्या वेगाने जात होती त्याच वेगाने पवनच्या मनात विचारांची उत्सुकता वाढत होती. माझी आई कशी असेल, ती कुठे असेल, तिने काही खाल्ले असेल की नाही, असे अनेक विचार पवनच्या हृदयात आणि मनात खळबळ निर्माण करत होते. ट्रेन प्रयागराजला पोहोचताच पवनने तिथून पटकन टॅक्सी घेतली आणि संगम घाटावर पोहोचला. तिथे गर्दीतून जात तो थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला आणि तिथे तो त्याच्या आईबद्दल विचारपूस करू लागला. इकडे प्रेमादेवी गेल्या 10 दिवसांपासून विचार करत होत्या की मी इतक्या दूर मी माझ्या घरी कशी जाऊ? अजूनपर्यंत मी एकटी कुठेही गेली नाही. कधी त्या रडायच्या तर कधी त्या पोलिसांना विचारायच्या, कोणीतरी माझ्याबद्दल काही विचारले आहे का, किंवा माझी सून तुम्हाला दिसली का? आता प्रेमादेवी 10 दिवस इकडे तिकडे भटकून थकल्या होत्या. त्यांना सुनेने दिलेले थोडे पैसे आता तेही संपले होते. त्या कधी पोलीस चौकीत तर कधी छावणीत येत जात होत्या, पण त्यांना त्यांची सून काही सापडत नव्हती. आज पुन्हा त्यांनी पोलिसांना विचारले, पण पोलिसांनाही त्यांच्या सुनेबद्दल कोणतीही माहिती नव्हती. आता त्या डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावर असहाय्यता घेऊन पोलीस स्टेशनमधून बाहेर आल्या. त्यांच्या अंधुक डोळ्यांनी त्या दुरून एका व्यक्तीला पाहतात जो त्यांच्या दिशेने येत होता. प्रेमादेवीजींना जणू काही त्यांचा मुलगा येत आहे असे वाटले. मग अचानक त्यांना प्रश्न पडला की पवन इथे कुठून येईल, तो तर परदेशात आहे. आणि त्या रडत त्यांचा चेहरा खाली करतात. तेव्हा त्यांना आई हा शब्द ऐकू येतो. त्यांनी पुढे पाहताच त्यांचा मुलगा पवन त्यांच्या समोर होता. आपल्या मुलाला समोर पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्या त्यांच्या कमकुवत हातांनी पवनच्या चेहऱ्याला स्पर्श करू लागतात आणि त्या बोलतात, पवन तू आहेस ना? मग प्रेमादेवींनी पवनला मिठी मारली आणि खूप रडू लागल्या. आईला घाणेरड्या आणि फाटक्या कपड्यांमध्ये पाहून पवनचे हृदय भरून आले. हो आई, मी तुझाच मुलगा पवन आहे, असं बोलून पवन रडू लागला. आई, आता तू अजिबात काळजी करू नकोस,
मी आलो आहे. मग प्रेमादेवी थरथरत्या आवाजात बोलल्या, बेटा तू परदेशात होतास, मग बेटा तू इथे कसा आणि कधी आलास? मला सुनबाई कुठेच सापडत नाही. ती कुठे गेली आहे हे मला समजत नाही. तिच्याकडे माझे सर्व सामानही होते. मी तिला 10 दिवसांपासून शोधत आहे, पण तिच्याबद्दल मला कोणतीही बातमी मिळाली नाही. माझी सून कुठे आणि कोणत्या स्थितीत असेल हे मला समजत नाही. हे सांगताना प्रेमादेवी रडू लागल्या. तेव्हा पवन म्हणाला, आई रंजना पूर्णपणे ठीक आहे आणि ती आता घरी आहे. रंजनाने मला फोनवर सांगितले की तू कुंभमेळ्यात हरवली आहेस. तिने मला शोधण्याचाही प्रयत्न केला, पण जेव्हा तिला तू सापडली नाही तेव्हा ती परत घरी गेली. पण माझे मन मान्य करत नव्हते आणि मी थेट इथे आलो. पवन बेटा, सून परत गेली आहे आणि मी तिला इथे वेड्यासारखी शोधत होती. तेव्हा पवन म्हणतो, ठीक आहे आई, तू आधी काहीतरी खाऊन घे.
आणि मग आपण बोलू. पवनने त्याच्या आईला टॅक्सीमध्ये बसवले आणि एका चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथे त्याने त्याच्या आईला पोटभर जेवण दिले आणि तिला आंघोळ करायला सांगितली. आंघोळ केल्यानंतर तिला विश्रांती घेण्यास सांगितले. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर प्रेमादेवी थोड्या शांत झाल्या. म्हणून पवनने त्यांना विचारले, आई नक्की काय झालं होतं? आई, मी तुला सांगितले होते की मी रजा घेईन आणि मग आपण कुंभमेळ्याला जाऊ, पण तू माझे ऐकले का नाही? आता तू मला सुरुवातीपासून सांग की नेमके काय घडले होते. बेटा, मलाही बरं वाटत नव्हतं. मग एके दिवशी सून माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, आई तुम्ही कुंभमेळ्यात स्नान करायला येता का? तुम्ही बऱ्याच दिवसांपासून सांगत आहात की तुम्हाला महाकुंभला जाण्याची इच्छा आहे. आई चला, मी तुम्हाला गंगेत स्नान करायला नेते. माझी आई आणि भाऊही जाणार आहेत. मुले त्यांच्या मावशीकडे राहतील. आपण सर्वजण एकत्र जाऊ. मी उद्याच ट्रेनची तिकिटे बुक करते. हे ऐकून मला खूप आनंद झाला. तू खरं बोलत आहेस सुनबाई? सुनबाई, मला विश्वासच बसत नाही आहे. तेव्हा सुनबाई मला म्हणाली, आई आता तुम्ही निघण्याची तयारी करा. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला जे काही सामान हवे असेल ते मला सांगा. पुढील आठवड्याची आपल्याला तिकिटे भेटतील, तर तुम्ही तुमची तयारी करा. असं म्हणत रंजना स्वयंपाकघरात गेली. मग ती मला म्हणाली, आता आई विचार करत राहू नका. तुमचा मुलगा म्हणाला की तुम्ही महाकुंभाला भेट द्या. महाकुंभाला आंघोळ करणे हे प्रत्येकाच्या नशिबी नसते. रंजना चेहऱ्यावर हास्य आणत म्हणाली. तेव्हा मी तिला म्हणाली, सुनबाई तू मला सांभाळू शकशील का? मी माझ्या शंका तिच्यासमोर व्यक्त केल्या. तर रंजना हसली आणि म्हणाली, आई तुम्हाला तुमच्या सुनेवर विश्वास नाही का? जसा तुमचा मुलगा तुमची काळजी घेतो तशी मीही तुमची काळजी घेईन. मी तुमचा हात कुठेही सोडणार नाही. मी तुम्हाला जत्रेत खूप फिरायला घेऊन जाईल. रंजनाने जे मला सांगितले होते ते ऐकून मला खूप आनंद झाला होता. आता माझी खूप दिवसांपासूनची इच्छा पूर्ण होणार होती. कुंभमेळ्यात स्नान करून मोक्ष मिळवण्याची माझी इच्छा खूप दिवसांपासूनची इच्छा होती. मी हे तुलाही खूप वेळा सांगितले होते. मरण्यापूर्वी मला एकदा कुंभ नदीत डुबकी मारायची आहे. बेटा, मी तुला म्हणाली होती कुंभमेळ्याला घेऊन जाऊ शकत नाहीस तर तू मला हरिद्वारला घेऊन जा. पण वेळ जात होता आणि प्रकरण पुढे ढकलले जात होते. तुला रजाही भेटत नव्हती. आता जेव्हा माझी सून स्वतः हे सांगत होती तेव्हा माझे हृदय आनंदाने नाचू लागले. मला वाटलं होतं की सुनेची आई आणि भाऊही जाणार आहेत. सर्वांसोबत आपण प्रवास आनंदात पार पडेल. एक रात्र आणि एक दिवस प्रवास केल्यानंतर आम्ही प्रयागराजला पोचलो. प्रवासादरम्यान माझी तब्येत खूपच खराब होती. ट्रेनच्या गडगडाचा आणि शिट्ट्यांच्या आवाजाने मला रात्रभर झोप आली नाही आणि माझी सून माझी पूर्ण काळजी घेत होती. जेव्हा जेव्हा मला शौचालयात जायचे होते तेव्हा ती माझा हात धरून मला शौचालयात घेऊन जायची. कधीकधी जेव्हा ट्रेन थरथरायला लागायची तेव्हा मी रंजनाचा हात धरून राहायची.
तेव्हा सून मला म्हणाली, आई, आत्ता सफर सुरू झाला आहे, तुम्हाला खूप सांभाळून राहावे लागेल. तेव्हा मी म्हणाली, सूनबाई, मी प्रयत्न करत आहे, पण बेटा आता या म्हातारपणात माझे हातपाय लटकत राहतात, माझ्या पायाची पकड सैल झाली आहे. तेव्हा सून मला म्हणाली, काही फरक पडत नाही आई, मी इथे आहे, मी तुम्हाला सांभाळेल. माझी सून माझी असहाय्यता चांगल्या प्रकारे समजत होती. आमचा प्रवास झोपेत पूर्ण झाला. ट्रेन प्रयागराजला स्टेशनवर थांबली. त्यामुळे प्लॅटफॉर्मवरची गर्दी पाहून मला आश्चर्य वाटले. सुनेनं बॅग खांद्यावर ठेवली आणि एका हाताने माझा हात धरून आम्ही स्टेशन बाहेर आलो. आम्ही तिथून ऑटोरिक्षा घेतली आणि जत्रेचा परिसर सुरू होताच त्याने आम्हाला सोडले. सुमारे 1 किलोमीटर चालल्यानंतर आम्ही गंगाघाटावर पोचलो. मोठ्या कष्टाने आम्हाला एका तंबूत थोडी जागा मिळाली, ज्यापैकी काही ठिकाणी आम्हाला अडखळून पडावे लागले. मी आणि माझ्या सुनेच्या आईने तिथे चादर पसरली आणि आमचे सामान तिथे व्यवस्थित केले आणि आंघोळीसाठी गेलो. मी माझ्या आयुष्यात कधीही इतकी गर्दी पाहिली नव्हती. कुठे लाऊडस्पीकर, कुठे आवाज येत होता, कुठे लोक भजन गात होते, कुठे ऋषीमुनींचे प्रवचन चालू होते, तर कुठे रामायण पठण, कुठे खेळण्यांचे झुले दुकाने, पुरी कचोरी, तर कुठे चाट आणि मिठाईची दुकाने होती. कुठे धार्मिक पुस्तके विकणारी दुकाने होती, सजवण्यात आली होती. प्रत्येक जाती आणि धर्माचे लोक. मला आश्चर्य वाटले. असं वाटत होतं की मी दुसऱ्याच जगात आले आहे. हे सगळं मला स्वप्नासारखं वाटत होतं. मी माझ्या सुनेचा हात घट्ट पकडला होता. गर्दीतून मार्ग काढत होत माझी सून मला गंगेच्या काठावर घेऊन आली. इथेही खूप गर्दी आणि धक्काबुक्की होती. माझ्या सुनेनं माझा हात धरला आणि मला आणि तिच्या आईला आंघोळ करायला मदत केली. मग मी आंघोळ केली. मी गंगेत फुले अर्पण केली. माझ्या मनात येणारी इच्छा कधी पूर्ण झाली हे मला कळलेही नाही. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी हात जोडून प्रार्थना केली की हे गंगामाता, प्रत्येक सासूला रंजनासारखी सून दे. तिच्यामुळेच आज मी तुला पाहू शकली. रंजना आम्हाला जत्रेत फिरायला घेऊन गेली आणि भरपूर खाऊ पिऊही दिले. जेव्हा मी थकली होती तेव्हा मी माझ्या सुनेला सांगितले की मी पुढे जाऊ शकत नाही, म्हणून सून आम्हाला छावणीत घेऊन आली. मग सून म्हणाली, आई, तुम्ही आराम करा, तोपर्यंत आम्ही फिरून येतो. हे तुम्ही काही पैसे तुमच्यासोबत ठेवा.
कधी गरज पडेल कोणास ठाऊक. तेव्हा मी तिला म्हणाली, या पैशांची मी काय करू? तू माझ्यासोबत आहेस आणि माझ्याकडे थोडे आहेत पैसे. मी माझ्या सुनेला नकार दिला, पण माझ्या सुनेनं मला काही
पैसे दिले आणि म्हणाली, हे कधीतरी तुम्हाला उपयोगी पडतील. ती मला म्हणाली, आई, जर तुम्हाला कधी काही खावेसे वाटले तर ते खाऊन घ्या.
माझ्या सुनेनं समजवल्यानंतर मी पैसे घेतले आणि सून निघून गेली. मग मी बॅग डोक्याखाली ठेवली आणि स्प्रेडशीटवर झोपली. माझे हृदय आनंदाने भरून गेले होते. माझ्या सुनेनं माझी चांगली काळजी घेतली आणि मग मी विचार करत झोपी गेली. मी डोळे उघडले तेव्हा मला दिसले की सूर्य मावळण्याच्या बेतात होता आणि सून अजून परतली नव्हती. आता मला माझ्या सुनेची काळजी वाटू लागली होती. एखाद्या अज्ञात ठिकाणी अनोळखी लोक, मी सुनेबद्दल विचारू तरी कोणाला? आता मला माझ्या सुनेची, तिच्या आई आणि भावाची काळजी वाटू लागली होती. पण काय करावे हे मला समजत नव्हते. मग मी पाहिले की लोकांचा एक गट एका दिशेने वेगाने धावत होता. मला काही समजण्याआधीच मला ओरडण्याचा आणि किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. संगम घाटावर चेंगराचेंगरी झाली होती आणि चेंगराचेंगरीत चिरडून अनेक लोकांचा मृत्यू झाला होता. हे ऐकून माझे हृदय खूप घाबरू लागले होते. माझी सून अजून न येण्याचे हे कारण असू शकते का? फक्त याबद्दल विचार करूनच माझा श्वास थांबत होता. मग मी एका प्रवाशाकडे गेली आणि विचारले, बेटा, हे सगळं कसं आणि कधी घडलं? तर त्या प्रवाशाने सांगितले की वाढत्या गर्दीच्या दबावामुळे संगमला जाणाऱ्या वाटेवर ठेवलेली बेरी तुटली. त्यामुळे अचानक जत्रेत चेंगराचेंगरी झाली. जखमींना रुग्णालयात नेण्यात येत होते आणि ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना सरकारी वाहनांमधून तिथून बाहेर काढले जात आहे. तो मला म्हणाला, आई, तुमचेही कोणी आहे का? आता माझे अश्रू थांबायला तयार नव्हते. मी त्याला सांगितले की माझी सून, तिच्या आई आणि भाऊ हे लोक 2 वाजता बाहेर फिरायला गेले होते आणि अजून परतले नाही. तो मला म्हणाला, आई, तुझ्याकडे त्यांचे फोटो आहेत का? मी त्याला सांगितले, माझ्याकडे फोटो नाहीत. आता मी काय करू? मी भीतीने घाबरून रडू लागली. तो म्हणाला, आई, तुम्ही रडू नका. समोर पोलीस स्टेशन आहे, तुम्ही तिथे जाऊन माहिती घ्या. त्या प्रवाशाने मला ते सुचवले. मी पोलीस स्टेशनला पोचली आणि त्यांना सर्व काही सांगितले. पोलिसांनी अनेक वेळा लाऊडस्पीकरमध्येही घोषणा दिल्या, पण सुनेचा काहीच पत्ता नव्हता. मग एका दयाळू पोलिसाने मला त्याच्या मोटारसायकलवरून तिथे नेले, जिथे मृतांना एकत्र ठेवले जात होते. त्याने मला 1-2 तात्पुरत्या रुग्णालयातही नेले, जिथे जखमी लोक कण्हत होते आणि डॉक्टर त्यांच्या जखमांवर मलमपट्टी करण्यात व्यस्त होते. पण त्या लोकांचा काहीच पत्ता नव्हता. मग मला आठवले की कदाचित ते लोक छावणीत परतले असतील आणि ते माझी वाट पाहत असतील आणि मी त्यांना कॅम्पमध्ये सापडले नाही म्हणून तीही माझ्यासारखीच मला शोधत असतील. मग मी छावणीत परत गेली. माझी ती रात्र कधी छावणीत तर कधी पोलीस ठाण्यात गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांनी सांगितले, आई, तुम्ही छावणीत जाऊन आराम करा. तुमची सून इथे विचारपूस करायला येईल तेव्हा आम्ही तिला तुमच्याकडे पाठवू. माझ्या मनात अनेक प्रश्न येत होते आणि कुंभनगरीत मी त्यांना कुठे शोधू? आता इथे माझं स्वतःचं कोण नव्हतं.
जर सून परतली नाही तर मी एकटी घरी कशी परतणार? आता मला वाटू लागले होते की मी इथे राहून किती मोठी चूक केली आहे. मग माझ्या मनात एक विचार आला की कोणीतरी माझ्या सुनेला आमिष दाखवून पळवून नेले नाही ना? कोणीतरी तिला काहीतरी वास देऊन बेशुद्ध केले नाही ना? आणि तिचे सर्व पैसे, ब्रेसलेट आणि अंगठी हिसकावून घेतली नाही ना? माझ्या मनात निर्माण झालेल्या शंकांना अंत नव्हता. 10 दिवस क्षणार्धात निघून गेले. तेव्हापासून आजपर्यंत मी छावणीतून पोलीस चौकीपर्यंत आणि पोलीस चौकीपासून छावणीपर्यंत फेऱ्या मारत आहे. पोलिसांनी माझ्याजवळ कोणाचा तरी नंबर मागितला, पण मी माझ्या मनात लाखोंची भर घातली होती, म्हणून घाईत मला कोणाचाही नंबर आठवत नव्हता. दुःख आणि त्रासामुळे माझे मन गोंधळले होते. प्रेमादेवी यांनी त्यांच्या मुलाला सगळं सांगितलं आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रुधाराही वाहत होत्या. आईने सांगितलेलं सत्य ऐकून मुलगा पवनही आश्चर्यचकित झाला आणि तो विचार करत होता की माझ्या आईने हे सर्व एकटे कसे सहन केले असेल. पवन त्याच्या आईला सांगता, आई, रंजना पूर्णपणे ठीक आहे. तिने तुला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण जेव्हा तिला तू सापडली नाही तेव्हा ती घरी परतली. तेव्हा पवन म्हणाला, काही हरकत नाही आई. आई, चल आता आपण घरी जाऊया. दुसऱ्या दिवशी पवन त्याच्या आईसोबत घरी निघून जातो. पवन त्याच्या आईला भेटून खूप दुःखी झाला होता. जेव्हा आई आणि मुलगा दोघेही त्यांच्या घरी पोचतात तेव्हा त्यांना दिसते की घरात खूप धावपळ आहे. घरासमोर एक पडदा होता आणि जेवण चालू होते. एका क्षणी दोघांनाही वाटले की ते चुकीच्या ठिकाणी आले आहेत. तेवढ्यात नात खुशीची नजर त्यांच्यावर पडली आणि ती आश्चर्याने आणि आनंदाने ओरडली, मम्मी, आजी परत आल्या आहेत आणि पप्पाही आले आहेत. तिचा ओरड ऐकून सर्वजण बाहेर धावले. आवाज आला, आजी आली आहे, प्रेमादेवी आली आहे. सून रंजनाही धावत आली. तिने तिच्या सासूला मिठी मारली आणि म्हणाली, आई, तुम्ही कुठे गेला होतात? मी तुम्हाला सर्वत्र शोधले, पण तुम्ही मला कुठेही भेटल्या नाहीत. आणि अहो, तुम्ही परदेशातून आल्याची बातमीही मला दिली नाहीत. आम्हाला वाटलं की आई आता या जगात नाही आहे, म्हणूनच आज आम्ही माझ्या सासूची शांती करत आहे. सुनबाई, तू मला सोडून इथे आलीस. मी तिकडे तुला बघून वेडी झाली होती. मी प्रत्येक पावलावर तुला शोधत राहिली. मी तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये फिरत राहिली आणि इथे तू माझ्यावर शांती करत आहेस. आता सासू आणि सून दोघांचे डोळे भिडले. तेव्हा रंजनाने खाली पाहिले आणि म्हणाली, आता ही मेजवानी माझ्या सासूच्या परत येण्याचा आनंद साजरा करण्यासाठी आहे. सर्वजण आनंदाने जेवतात. आमची आई परत आली आहे. रंजना आनंदाने नाचू लागली आणि महिला आपापसात कुजबुजू लागल्या. पण तरीही सर्वजण रंजना आणि पवनचे अभिनंदन करू लागले. प्रेमादेवींच्या शांतीला उपस्थित राहण्यासाठी आलेले सर्व नातेवाईक आता प्रेमादेवींच्या पायांना स्पर्श करू लागले. कोणीतरी संगीतकारांना बोलावले. वाद्ये वाजू लागली, मुले उड्या मारू लागली आणि नाचूही लागली.
वातावरण पूर्णपणे बदलले. असे वातावरण पाहून प्रेमादेवी सर्व काही विसरून गेल्या. संध्याकाळपर्यंत सर्व नातेवाईक जेवून निघून गेले. घरात फक्त सुनेची आई आणि भाऊच राहिले होते. आता रात्री सगळे थकले होते आणि आपापल्या खोल्यांमध्ये जाऊन झोपले. प्रेमादेवींनाही खूप दिवसांनी शांत झोप लागली. पवनलाही त्याच्या आईला घरी परत आणून खूप आनंद झाला होता. काही वेळ पत्नीशी गप्पा मारल्यानंतर तोही झोपी गेला. रात्री 2 वाजताच्या सुमारास पवन अचानक जागा झाला. त्याचा घसा कोरडा पडत होता. तो पाणी पिण्यासाठी उठला. त्याने पाहिले की त्याच्या सासूच्या खोलीतील लाईट चालू आहे आणि हळूहळू बोलण्याचे आवाज येत आहे. संभाषणादरम्यान पवनला रंजना आणि तिच्या आईचे आवाज ऐकू आले. तो तिथे उभा राहिला आणि त्यांच्या खोलीबाहेर ऐकू लागला. रंजनाची आई म्हणत होती, बेटा रंजना, तू म्हातारीला मरण्यासाठी सोडून आली होतीस, पण जावयाने पुन्हा त्या म्हातारीला आणले. आता आपण काय करणार? तेव्हा रंजना बोलते, आई, मला माहीत नाही की या म्हाताऱ्या बाईने जन्मापूर्वी काय खाल्ले होते. मी तिला कुंभमेळ्यात मारण्यासाठी सोडले, पण तेथूनही ती वाचली. मला वाटलं होतं की ती तिथेच भुकेने आणि तहानेने मरेल, पण ती परत आली माझ्या छातीवर मूग घासण्यासाठी. आणि मुलगा श्रवणकुमार आहे, तो स्वतः परदेशात राहतो आणि त्याने त्याच्या आईला माझ्या देखरेखीसाठी खाली सोडले आहे. मी या आई आणि मुलाचे काय करावे मला समजत नाही. मला वाटत होते तोपर्यंत तो भारतात परत येईल तोपर्यंत मी काहीतरी विचार करेल. आता इथे रंजना तिच्या आई आणि भावासोबत तिचे दुःख बाहेर काढत होती. पत्नीचे असे बोलणे ऐकल्यानंतर पवनच्या पायाखालची जमीनच सरकू लागली. त्याच्या डोळ्यासमोर सगळं दृश्य जिवंत झालं. या 10 दिवसांत आईने जवळजवळ संपूर्ण जत्रेचा परिसर फिरली. तिने विविध ठिकाणी तिच्या सुनेचे नाव जाहीर केले, पण त्यांना कुठेही त्यांचे नाव जाहीर झालेले ऐकायला मिळाले नाही. तिने एवढं मोठं खोटं सांगितलं मला आणि माझ्या म्हाताऱ्या आईला. मग पवन दार उघडतो आणि आत जातो. पती पवनला समोर पाहून रंजनाची अवस्था अशी झाली जसे तिला कापले तर रक्त येणार नाही. रंजनाचे हे निर्लज्ज वर्तन पाहून पवन संतापला आणि त्याने तिला तिथे ओढले आणि तिच्या गालावर चापट मारली. रंजनाच्या आईने आणि भावाने रात्रीचे घर सोडले. चापट इतकी जोरदार होती की रंजनाचे डोके फिरू लागले. मग तिने स्वतःला थोडे सावरले आणि थरथरत्या आवाजात बोलली, तू अजून झोपला नाहीस? तेव्हा पवन म्हणाला, मी आजपर्यंत झोपलो होतो, पण आज मला जाग आली. कुंभमेळ्यात आईला एकटे सोडण्याची तुझी हिंमत कशी झाली? तू इतकी खाली पडशील याची मी कल्पनाही करू शकत नाही. अशा प्रकारे विश्वासघात करताना तुला थोडीशी लाज वाटली नाही? आणि शिवाय तू माझ्या आईबद्दलही बोलायला लागलीस. माझ्या आईपासून मुक्त होण्यासाठी तू माझ्या आईला प्रयागराजला घेऊन आलीस. माझी आई तुझ्यावर इतके ओझे झाले आहे की तू तिला जिवंत असतानाच तिला मारायचे आहे. अरे, आईला जेव्हा कळेल की तू तिला जाणूनबुजून कुंभमेळ्यात सोडले होतेस तेव्हा ती जिवंत असतानाच मरेल. माझ्या आईने माझ्यासाठी काय नाही केले आणि तू तिला मरण्याचा विचार करत आहेस. पण आता नाही, तिचा मुलगा अजूनही जिवंत आहे. मी इथे असेपर्यंत तिला एकही त्रास होऊ देणार नाही. पवनचा राग पाहून रंजना पश्चातापाने भरून आली आणि ती पवनच्या पाया पडली आणि क्षमा मागू लागली. पण रंजनाने वारंवार विनंती करूनही पवनने रंजनाला माफ केले नाही आणि तो त्याच्या आई आणि मुलांसह परदेशात गेला. आता रंजना आणि तिचा एकटेपणा राहिला. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.